खरं म्हणजे श्रीरामपुरातीलच कायदा सुव्यवस्था ढासळली असं नाही, तर अहिल्यानगरमधील कार्य का संपूर्णपणे शांतता ही आता पूर्णपणे ढासळलेली आहे आणि महाराष्ट्राची सुद्धा परिस्थिती वेगळी नाही आहे. एकंदर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे काही बिनविरोध झाले ते कसे दहशतीनं केले गेले याचे अनेक किस्से आज महाराष्ट्र ऐकतो आहे. आज श्रीरामपूरच्या आमच्या अध्यक्षावर, जिल्हा अध्यक्षावर हा हल्ला झाला, जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. यांना आत्मविश्वास कुठून आला या गुंडांना? याचा अर्थ याच्या पाठीमागे कोणते सूत्रधार सुद्धा आहे. या सूत्रधाराचा सुद्धा शोध हा घेतला पाहिजे या मताचा मी आहे. आणि फेक व्हिडिओ तयार करतात, आणखी एक गुन्हा दाखल झाला पाहिजे फेक व्हिडिओचा. जीवे मारण्याचा प्रयत्न हा व्हिडिओ पूर्णपणे केस दाखल झाली पाहिजे आणि फेक व्हिडिओ केल्याचे सुद्धा वेगळी केस दाखल झाली पाहिजे. आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करता, ही अत्यंत दुर्दैवाची, निषेधार्ह, मानवतेला, लोकशाहीला काळिंबा फासणारी अशा प्रकारची घटना आहे. आज तर लोकशाहीचा खरं म्हणजे महत्त्वाचा दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबरला आपण आपली राज्यघटना स्वीकारली, तिनं जे अधिकार दिले, त्यांनी जे लोकशाही दिली, त्या लोकशाहीला काळिंबा फासण्याचं काम इथे चाललेलं आहे. मला जनता या पद्धतीनं, महाराष्ट्रातली जनता सुद्धा हे सहन करणार नाही.